नमस्कार,
हाय माझ्या मित्रांनो.
नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Amitmohinivlogs. आज मी बनवणार आहे एक रेसिपी, सोपी एकदम, तुम्हाला सांगावीशी अशी वाटली, मला दाखवाशी वाटली. हे बघा बटाटे आहेत, इथे मी 5 ते 6 बटाटे घेतलेत आणि त्याला मस्त असे स्वच्छ धुवून असे कापून ठेवलेत. आता भाजी करायचं तर कंटाळा आला होता भरपूर, आणि ते मसाल्यांचे पदार्थ, ते भाजीला उशीर, कधी कधी मन होत नाही त्या गोष्टी करण्याचा, म्हणून आज एक झटकीपट रेसिपी मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये काहीच पडणार नाही आहे, फक्त हे बटाटे आपण शालो फ्राय करून घेणार आहे, ते पण जिरं टाकून तेलामध्ये शालो फ्राय करून आपण असे बटाटे घेतले ना, त्यानंतर पुढचे मसाले मी तुम्हाला दाखवते की मी काय काय टाकते काय काय नाही. कमीच मसाले असतात ना, कांदा ना टमॅटो, पण खायला इतकी चवदार ना, इतकी टेस्टी ना, कांदा टमॅटोची गरजच नाही त्याच्यामध्ये. ते कसं मी तुम्हाला दाखवते बघा. इथं ऑलरेडी मी कढई तापत ठेवली. इथे ऑलरेडी मी कढई तापत ठेवले. त्या कढईमध्ये आपण 1 चमचा तेल ओतूया. 1 चमचा तेल. मी रेसिपी बनवताना कॅमेरा हातात पकडते, त्याच्यामुळे माझा मोबाईल थोडासा इकडे तिकडे होतो. हे बघा आपलं तेल तापलेलं आहे. तर तापलेल्या तेलामध्ये आपल्याला थोडं जिरं घालायचं आहे, फक्त जिरं. जिरं घातल्याच्या नंतर डायरेक्टली आपल्याला जिरं जास्त तडतडून द्यायचं नाही, काळे वगैरे होऊन द्यायचे नाही जिरे. त्यानंतर आपल्याला एक कट केलेले बटाट्याचे काप टाकायचे. तर त्याला मस्तपैकी असं आपण मिक्स करून घेऊया. जर झाकण वगैरे ठेवायचं नाही आपल्याला, झाकण ठेवले ना ते बटाटे हे होतात, kharpus असे भाजून घ्यायचे. जितका वेळ लागेल तितका वेळ लागेल, पण असे एकदम kharpus बटाटे आपल्याला भाजून घ्यायचे तेलामध्ये. आता छानपैकी भाजल्यावर मी तुम्हाला दाखवते. साधं सोपं जेवण बनवायचं ठरलं. इथं बघा चपात्यांचं पीठ मळून ठेवलंय आणि बटाट्याची भाजी एकदम सोपी पद्धत, सोपी रेसिपी दाखवेनच तुम्हाला. आता बघा मस्तपैकी तेलाची पिशवी, तर तेलाच्या पिशवीला आपण पीठ लावून घेतो.
काय वेस्ट नाही करायचं. आजकालच्या ह्याच्यामध्ये एवढी महागाई आहे, कशाला वेस्ट जाऊन द्यायचं. हे बघा किती मस्त कणकेला आपलं पीठ लागलेलं आहे, तेल लागलेलं आहे. बघा एवढं तेल वेस्ट गेलं असतं, त्यापेक्षा आपलं आपणच वापरायचं फेकून देण्यापेक्षा. काटकसर, गृहिणी म्हटलं ना, ही काटकसर आलीच पाहिजे. मस्तपैकी आपली kharpus बटाट्याची भाजी आणि चपाती. बटाटे बघा आपले असे थोडे kharpus भाजले, त्याच्यामध्ये थोडी आपण हळद घालूया. गॅस मिडियम ह्याच्यावरच ठेवायचा भाजताना. आणि आपलं घरचं हे लाल तिखट आहे बघा, 2 चमचे. तुम्हाला हवं तसं तिखट तुम्ही घालू शकता. इथं माझं बारकं बाळ खाणार आहे त्यासाठी बस थोडीशी लाल मिरची पावडर आणि हे चवीनुसार मीठ, बस एवढंच आहे. आता ह्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मसाले कधी टाकायचे सगळे, जेव्हा बटाटे पूर्ण शिजत येतील ना तेव्हाच मसाले टाकायचे, तेव्हा ते kharpus नाही छान होतं. हे बघा आता ह्याला 5 ते 10 मिनटं शिजून 5 ते 10 मिनटं ह्याला थोडं फ्राय होऊ द्या मसाल्यांना. आपण वरून कोथिंबीर घालून याला डिश आपली रेडी. कंटाळा आला असेल ना तुम्हाला तर ही रेसिपी नक्की करून खावा. करायला सुद्धा पटकन होते, जास्त वेळही लागत नाही. 5 ते 10 मिनटं झालेले आहेत, तर वरून आपण कोथिंबीर घालूया, त्याला मिक्स करूया.
डन, आपली रेसिपी झालेली आहे. तर तुम्ही म्हणशाल एक करपलंय वगैरे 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 वगैरे. हो, थोडं करपलं आहे थोडंसं, पण याला खरफूसच भाजलं की ते छान लागणार तुम्हाला. तुम्ही असं अर्ध कच्चं नाही त्याला ठेवू शकत. जेवढं तुम्ही kharpus भाजणार ना ते छान लागणार. मसाले पडले तर अजून छान लागतं. सिंपल बटाट्याची kharpus बटाट्याची रेसिपी आपली रेडी झालेली आहे. साधी सोपी अशी मस्त kharpus बटाट्याची भाजी आणि मस्त गरम गरम अशी फुगलेली चपाती. छान दिसतोय ना मेन्यू? छोटासा मेन्यू आहे. लवकर भूक लागल्यामुळे पटापट बनवलेला मेन्यू आहे हा खरं तर. Thank you. <clears throat> Video बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. आवडला असेल तरच करा, नाहीतर करू नका. रेसिपीज माझ्या छोट्या छोट्या असतात आणि कमी याच्यामध्ये असतात, पण खरं जर तुम्हाला मनापासून आवडत असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. पण रेसिपी माझ्या ट्राय करत जावा, कारण एकदम सोप्या आणि सिंपल रेसिपी असतात माझ्या. खाण्यासाठी पण टेस्टी लागतात, जास्त मसाल्याची गरज नाही. मसाल्यांमुळे त्रासही भरपूर होतो, पोटामध्ये गरम वगैरे पडतं. त्याच्यामुळे माझं साधारणसं जेवण आम्ही असंच, कमी मसाल्याचं असतं आमचं. ओके, चलो टाटा, बाय बाय, धन्यवाद. प्रश्न बोलणारे बोलणारे भरपूर बोलतात की असंच बनवलं, तसंच बनवलं, हेच बनवलं, स्वच्छता नाही, हे नाही, ते नाही. तर एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात घ्यावी, प्रत्येक जण आहे ना हे आपापल्या परीने स्वच्छतेनेच जीवन बनवतं. असं कोणच जेवण बनवत नाही जे आपण बोलू शकतो कुठल्याही पद्धतीने बनवलं. आता माझी ही जी रेसिपी आहे ना ही तुम्हाला कदाचित आवडत नसेल, पण मी झटकीपट एकदम इमिजिएटली केली आहे ती. भूक लागली होती त्याच्यामुळं पटकन आठवली म्हणून मी केली आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला आवडला असेल मनापासनं तर तुम्ही बघा, बस एवढंच माझं म्हणणं आहे. पण इतरांना नावं ठेवू नका, कारण जो तो आपापल्या परीने करायचा प्रयत्न करतो.